माई इलेवन सर्कल पे फर्स्ट प्राइज एक करोड़ ही है ना?
इस बार तो हर दिन एक करोड़ बस शुरू.
सोचते कि इस तरह का हमने कामगारों के लिए, मजदूरों के लिए, युवाओं के लिए, महिलाओं के लिए, किसानों के लिए जो
खूप खूप स्वागत. आज अठराव्या लोकसभेच्या अनुषंगानं अनेक कमिट्यांचं गठन केले होतं. त्यातल्या कॅम्पेन कमिटीचे प्रमुख सन्माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब, माजी मुख्यमंत्री, आणि आजच्या आमचे प्रांताध्यक्ष सन्माननीय Nana patole साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. त्या बैठकीला भालचंद्र मुंगेकर साहेब सुद्धा उपस्थित होते, अनेक नेते उपस्थित होते. त्याच्यामध्ये अनेक विषयांवर चर्चा झाली. निवडणुकीला समोर कसं जायचं, काय स्ट्रॅटेजी असली पाहिजे, कशा प्रेस कॉन्फरन्सेस झाल्या पाहिजे, विषय कोणते घेतले पाहिजे, असं सांगोपांग चर्चा झाली. समितीच्या सर्व सदस्यांनी त्याच्यामध्ये आपापले सजेशन्स दिले. मी सन्माननीय Nana patole साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या संदर्भामध्ये आपल्याला संबोधित करावं.
ही निवडणूक देशाच्या लोकशाहीसाठी आणि संविधानासाठी महत्त्वाची आहे आणि या निवडणुकीला कुठल्याही परिस्थितीत महाराष्ट्रातून केंद्रातल्या सरकारला सत्तेतून बाहेर काढणं ही भूमिका घेऊन काँग्रेस पक्षाने जी काही रणनीती तयार केली, महाविकास आघाडी म्हणून आम्ही रणनीती तयार केली, त्या रणनीतीच्या आधारावर आज आमचे कॅम्पेन समितीचे अध्यक्ष माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब, सी एल पी नेते Balasaheb thorat आणि सगळेच ज्या कमिटीचे सन्माननीय मुंगेकर साहेब, सगळे सन्माननीय मंडळी त्याच्यात होती आणि विविध विषयावर जी रणनीती आम्हाला करायची होती त्याबद्दलचं प्रचार, कॅम्पेन कसं करायचं त्याच्यावरची चर्चा झाली आणि महाराष्ट्रामध्ये यावेळेस आम्हाला लोकांचा आशीर्वाद मिळेल. जे मुद्दे घेऊन आम्ही लोकांच्या पुढे जातो आहे, आमचे नेते Rahul gandhi जींनी कन्याकुमारी ते काश्मीर, मणिपूर ते मुंबईची यात्रा केली, देशातल्या विविध भागात ते पोहोचलेत आणि त्या माध्यमातून लोकांच्या जनभावना, मग महिलांच्या असतील, तरुणांच्या असतील, शेतकऱ्यांच्या असतील, गरिबांच्या असतील, कामगारांच्या असतील, सगळ्या भावना समजल्या आणि जवळपास पाच गॅरंटी, त्याच्यामधले पंचवीस मुद्दे सर्व स्तराच्या लोकांना सत्तेचा वाटा कसा राहील आणि या सत्तेच्या वाट्यामध्ये सगळ्या समूहाला कसं सामावून घेतलं जाईल, हे मुद्दे आम्ही आणलेले आहेत. ते मुद्दे डोअर टू डोअर लोकांपर्यंत पोहोचवणं आणि त्या माध्यमातून जी काही फेकूगिरी चौदामध्ये झाली, जी जुमलेबाजी चौदा आणि एकोणीसमध्ये झाली, या जुमलेबाजांना सत्तेतून बाहेर काढणं आणि लोकशाहीची पाळंमुळं मजबूतीनं पुन्हा उभं करणं हा संकल्प आमचा आहे. आणि त्याच पद्धतीचं कॅम्पियन असेल, कमिटी आमची असेल, कोऑर्डिनेशन कमिटी असेल, आमची मीडिया कमिटी असतील, ज्या कमिट्या आमच्या आहेत त्या कमिटीच्या माध्यमातून हा सगळा प्रचार आम्ही करू, अशा पद्धतीची आजची ही मीटिंग झालेली आहे. ज्याप्रमाणे आम्ही ज्या आमचे जे घो आमची जी गॅरंटी आहे, कारण की गॅरंटी शब्दसुद्धा भाजपने आमचा चोरलेला आहे. कर्नाटकमध्ये राहुलजींनी पहिल्यांदा गॅरंटी त्या ठिकाणी दिली. कर्नाटकच्या जनतेने राहुलजींना आशीर्वाद दिला, काँग्रेसला आशीर्वाद दिला, त्या ठिकाणी सत्ता आली आणि पहिल्या दोन तीन कॅबिनेटमध्ये पूर्णच्या पूर्ण गॅरंटी आम्ही पूर्ण केल्यात. तेलंगणामध्ये तेच झालं, हिमाचलमध्ये तेच आम्ही केलं आणि म्हणून राहुलजीच्या गॅरंटीवर भरोसा आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या गॅरंटीवर विश्वास आहे. हे बोलतात त्याप्रमाणे करतात आणि मग शेतकऱ्यांसाठी त्याला एम एस पीचा कायदा आणून दीडपट शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला भाव देण्याचा एक गॅरंटी आम्ही दिलेली आहे. शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टर असतील, विद्युत पंप असतील, त्याला लागणारं साहित्य असेल, खत असेल, बियाणं असेल, औषधी असतील, त्या सगळ्यावर लावलेली हा जो गब्बर सिंग टॅक्स आहे, ज्याला जी एस टी म्हणतो, ते सगळे जी एस टी मुक्त शेतकऱ्यांना वस्तू मिळ मिळेल अशा पद्धतीची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. कर्ज माफीचा आयोग निर्माण करून शेतकऱ्यांच्या त्या त्या परिस्थितीमध्ये त्या शेतकऱ्यांचं बिना मागल्याने कर्ज माफ करण्याचा निर्णय यामध्ये आम्ही केलेला आहे. स्वामीनाथन समितीच्या शिफारसीच्या ज्या भूमिका होत्या, ज्या नरेंद्र मोदीच्या सरकारने गुंडाळल्या, त्या पूर्ण लागू करण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे. तरुणांना तीस लाख आज ज्या केंद्राच्या नोकऱ्या वाचलेल्या आहेत, जे केंद्र सरकार भरायला तयार नाही आहे, खाजगीकरणाच्या माध्यमातून त्या नोकऱ्या सगळ्या संपवायला लागलेल्या आहेत, त्या सगळ्याच्या सगळ्या नोकऱ्या या देशाच्या तरुणांना द्यायचा एक निर्णय त्याच्यामध्ये घेतलेला आहे. मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढवलेली आहे, तरुणांच्या हाताला काम नाही, म्हणून पाच हजार कोटीचा फंड त्याच्यामध्ये गोळा करून त्यांना उद्योजक बनवण्याचा एक आम्ही भूमिका घेतलेली आहे.
आणि ज्या मुला मुलींना नोकऱ्या नसतील तर त्याला साडेआठ हजार महिन्याचे देण्याचाही निर्णय त्याच्यामध्ये आम्ही घेतलेला आहे. दर वर्षाला गरीब महिलांना एक लाख रुपये देण्याचाही निर्णय आम्ही घेतलेला आहे. कामगारांसाठी, मजुरांसाठी विविध योजना, पंचवीस मुद्दे त्याच्यामधले आहेत, त्याचं आम्ही तुम्हालाही जाहिरातीच्या माध्यमातून आपणही दाखवतात आहात. आम्हाला भाजपवाले विचारतात हे पैसे आणणार कुठून? आम्हाला तर उलट आम्ही देशाचे पैसे वाचवणार आहोत. देशाच्या जनतेचा हिस्सेदारी आहे, त्या देशाच्या जनतेला मिळालेच पाहिजे. पण तुमच्या मित्रांना मुठभर पाचशे उद्योगपतींचं साडे सोळा लाख कोटीचं कर्ज तुम्ही माफ केलं तर तुम्ही आणलेले हे पैसे कोणाचे होते? हेही जनतेचे होते. तुमच्या मित्रांचे कर्ज तुम्ही माफ केलं साडे सोळा लाख कोटीचं, आम्ही तर दोन लाख कोटी रुपये फक्त लोकांचे, ते लोकांचे पैसे आहेत, ते लोकांपर्यंत पोहोचवणार. आणि गब्बर सिंग टॅक्स ज्याचा उल्लेख सातत्यानं राहुल गांधीजी करायचे, आमचं सरकार आलं तर गब्बर सिंग टॅक्स आम्ही रद्द करू. जीएसटीचं जे काय आज माध्यमातून व्यापाऱ्यांना, लहान व्यापाऱ्यांना जे लुटलं जात आहे, गरिबांना लुटलं जात आहे, मध्यमवर्गीयांना लुटलं जात आहे, शेतकऱ्यांना लुटलं जात आहे, हा गब्बर सिंग जीएसटी आम्ही रद्द करू, ही भूमिका राहुल गांधीजींनी, मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी मांडलेली आहे. त्याच्यामुळे जनतेचा विश्वास हा इंडिया अलायन्सच्या बाजूने उभा झालेला आहे आणि त्या पद्धतीचं वातावरण सुरू झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये पहिल्या टप्प्यातल्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये पाच ठिकाणी या निवडणुका सुरू आहेत, प्रचार सुरू झालेला आहे. चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, रामटेक अशा पाचही जागी इंडिया आघाडीचे पाचही उमेदवार जिंकतील अशा पद्धतीचं चित्र आज विदर्भामध्ये झालेलं आहे. पहिल्याच टप्प्यामध्ये सुरुवात झालेली आहे. दुसऱ्या टप्प्याच्याही निवडणुकामध्ये त्याच पद्धतीचं वातावरण आहे. लोकांनी निवडणूक हातात घेतलेली आहे. देशाचं संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी जनतेने स्वतः पुढाकार घेतलेला आहे. मी जनतेचंही आभार मानतो की मल्लिकार्जुन खरगे साहेब आणि राहुल गांधींनी जे आवाहन केलेलं आहे, इंडिया आघाडीने जे आवाहन केलेलं आहे, त्या आव्हानाला महाराष्ट्रातली जनता साथ देत आहे, म्हणून मी महाराष्ट्राच्या जनतेलाही धन्यवाद देतो आहे. प्रश्न विचार.
सर, हिंदी में एक बार ब्रीफ कर दीजिए.
संजय निरुपम यांच्या संदर्भात सुद्धा चर्चा झाली, काही निर्णय घेतला आहे आपण आता
त्यांचं स्टार प्रचारकमध्ये नाव आलं होतं, ते आम्ही रद्द केलं आणि ज्या पद्धतीनं त्यांचं वक्तव्य आता येतात आहे त्या आधारावर त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाईची सुरुवात झालेली आहे. आज रात्रीपर्यंत तो पण निर्णय येईल.
सर,
त्यांनी कुठं जावं तो त्यांचा निर्णय.
सर, एक बार हिंदी में बता दीजिए, क्या संजय निरुपम के खिलाफ कोई डिसिप्लिनरी एक्शन लेने का
एक बार हिंदी में संजय निरुपम सर,
बिल बिल्कुल उनका स्टार प्रचारक में नाम आया था, वो हमने कैंसिल किया है.
विचार है?
और जिस तरह से उनके वक्तव्य आ रहे हैं वो किसी की सुपारी लिए जैसे वक्तव्य कर रहे हैं और इसलिए उनके ऊपर शिस्त भंग की कार्रवाई की जाएंगी. आज उनके ऊपर कार्रवाई आज या कल में हो जाएगी.
क्या पार्टी से निकाला जाएगा? पार्टी कोई नोटिस दिया जाएगा पहले?
कार्रवाई होंगी, कोई नोटिस नहीं है, ऑन the spot.
आज बैठक थी कांग्रेस की रणनीति तय करने को लेकर, क्या कुछ हुआ बैठक में, क्या तय किया गया?
आज हमारे महाराष्ट्र के नेता माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चौहान जी के नेतृत्व में जो कैंपेन कमेटी हमारी बनी है और जो विविध कमेटियां जो चुनाव के समय बनती है उनकी आज मीटिंग हुई. उसमें जिस तरह से गलत प्रचार कर कर लोगों को गुमराह करने का काम जो बीजेपी कर रही है, नरेंद्र मोदी की सरकार कर रही है, उसको कैसा रोका जाए. जो हमारे नेता Rahul gandhi जी ने कन्याकुमारी से कश्मीर और मणिपुर से मुंबई जो पदयात्रा की और देश के करोड़ों लोगों को वो मिले, महिलाओं से मिले, युवाओं से मिले, आ, किसानों से मिले, कामगार से मिले और गरीब लोगों से मिले और उन सबको न्याय कैसा दिया जाए उसके आधार पर जो गारंटी Rahul gandhi जी ने और हमारे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे साहब ने बनाई, उसका डोर टू डोर कैंपेन करने का हम लोगों ने आज के मीटिंग में तय किया है. और उसके आधार पर, क्योंकि उस पच्चीस गारंटी जो है वो विविध विविध स्तर को उसको पहुंचाया जाएगा, जिसमें जाति निहार जनगणना का भी एक मुद्दा है, जो देश के सभी जातियों के लोगों का स्क्रीनिंग किया जाएगा, उसको मकान की जरूरत है क्या, उस परिवार में लोग पढ़े हैं कि नहीं, उनको दो टाइम का खाना मिलता है कि नहीं, उनको रोजगार है कि नहीं, ये सब मुद्दों का आर्थिक उसमें सर्वेक्षण किया जाएगा, जिसको Rahul gandhi जी बोलते हैं कि हम स्क्रीनिंग करेंगे, जिससे उस लोगों की जो जरूरत है उस जरूरतों को पूरा करने के लिए हमें सुविधा होगी. जो पचास टक्का का आरक्षण की जो मर्यादा माननीय सुप्रीम कोर्ट ने लगा के रखी है उसको भी हटा देंगे इस स्क्रीन के माध्यम से. वो उसमें वो एक मुद्दा उसमें है. सेकंड इशू है कि किसानों का सबसे बड़ा इशू है, जिससे किसानों को गए दस साल में जिस तरह से मोदी सरकार ने, बीजेपी सरकार ने जो बर्बाद किया है, उस वो किसानों को न्याय देने की भूमिका, क्योंकि आज भी एम एस पी के लिए जब किसान जब दिल्ली में गए, दिल्ली में वो ना आए करके उनको खिले गड़ाए गए, उनके ऊपर गोली की बरसात की गई, उनको जान जान से मारने का काम मोदी सरकार ने, बीजेपी सरकार ने किया। और Rahul gandhi जी ने उनके मोर्चे के सामने, किसानों के सामने जाकर कहा कि हम एम एस पी लागू करेंगे, वो वादा पूरा करेंगे, किसानों के फसल को डेढ़ गुना दाम देने का वादा हमने उसमें किया है। सेकंड इश्यू है कि जो स्वामीनाथन समिति की सिफारिश थी कि किसानों का कर्जा माफी का, उसके लिए भी आयोग बिठाएंगे। किसानों को कर्जा माफी की मांग करने की जरूरत नहीं पड़ेगी, उनको आयोग के माध्यम से आयोग जो सिफारिश करेगा उसके आधार पर सरकार कटिबद्ध रहेगी कि किसान का कर्जा भी माफ करेंगे। जो जी एस टी का, जिसको Rahul gandhi जी गब्बर सिंह टैक्स कहते हैं, वो किसानों के भी पीछे भी लगाने का काम नरेंद्र मोदी की सरकार ने किया, जिसे उसको ट्रैक्टर लेना हो, उसको मोटार पंप लेना हो या उसके लिए लगने वाले जो भी औजार हो उसमें जमा किया जाएगा, जिसे जिस उसमें जमा किया जाएगा जिसे जिस बच्चों को रोजगार के लिए, उनके उद्योग के लिए, स्टार्टअप के लिए वो पैसा उसमें खर्चा किया जाएगा, बगैर ब्याज का वो पैसा दिया जाएगा। हम युवाओं को, जो पढ़े लड़कों को अगर नौकरी नहीं दे सकते तो उनको उद्योजक बनाने का सपना भी जो उनका है वो पूरा करने का वादा उसमें किया है। देश की गरीब महिलाओं को हर साल एक लाख रुपया दिया जाने वहां पर दिया जाएगा। बीजेपी वाले पूछते कि इस तरह का हमने कामगारों के लिए, मजदूरों के लिए, युवाओं के लिए, महिलाओं के लिए, किसानों के लिए जो योजना बनाई है तो उसमें हम साल का दो लाख करोड़ रुपया खर्चा करेंगे। बीजेपी बोलती है ये पैसा कहां से लाएगा, तो हमारा जवाब उनको है कि तुम्हारे मुट्ठी भर मित्रों के लिए तुमने साढ़े सोलह लाख करोड़ रुपया उनका माफ किया, तो हम तो देश के पैसे बचाएंगे। देश में जो महंगाई बढ़ाई गई है और जो आम लोगों को लूट कर जिस तरह से अपने मुट्ठी भर मित्रों को दिया जा रहा है, हम उस कानून को रद्द करेंगे जो Rahul gandhi जी कहते हैं गब्बर सिंह टैक्स है, उसको हम रद्द करेंगे। जो आज व्यापारी परेशान है, व्यापारियों को भी न्याय दिया जाएगा। हमारी एक मांग थी कि जो हमारे ओ पी एस, जो पुरानी पेंशन वालों का भी जो इशू था, उसमें भी हमने कहा कि वो हमारे मैनिफेस्टो में आए, लेकिन केंद्र सरकार का ये आ, मुद्दा नहीं होता तो राज्य में हम इसको लागू करेंगे। इस तरह से कई मुद्दों को लेके हम आगे जा रहे हैं। जो पच्चीस मुद्दे गारंटी हमने दी है, जिसके ऊपर विश्वास है, वारंटी के साथ है, कर्नाटक में हमारी सरकार आई, राहुल जी और मल्लिका अर्जुन जी, मल्लिका खड़गे साहब, अर्जुन साहब जी ने जो वादा किया था वो गारंटी हमने पूरी की. तेलंगाना में हमने गारंटी पूरी की, हिमाचल में हमने गारंटी पूरी की. लेकिन ये फेंकू सरकार, ये जुमलेबाज सरकार, जिन्हें हमेशा धोखाधड़ी चुनाव के पहले लोगों को और चुनाव के बाद में इन लोगों ने की है, और इसलिए जनता में गुस्सा है. जनता आज इंडिया अलायंस के साथ आपको देखने मिलती है. वही क्लाइमेट आज पूरा है. महाराष्ट्र की अगर बात करते हैं तो पहले पांच जो पार्लियामेंट के चुनाव हो रहे पहले फेज में, पांचों जगह इंडिया अलायंस के उम्मीदवार चुन के आएंगे और लोग उन उम्मीदवारों के साथ खुद चुनाव लड़ रहे हैं. ऐसी परिस्थिति आज है और पांचों चुनाव पहले फेज में हम जीतेंगे.
Sir, Uddhav Thackeray ने Uddhav Thackeray ने
आज Uddhav ठाकरे ने प्रेस कॉन्फ्रेंस की, उद्धव ने दो सीटें उद्धव ने दो सीटें उद्धव
सांगलीच्या जागेवरून एक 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 एक
विश्वजित कदम यांनी सांगितलेलं आहे.
ने दो सीटें मुंबई की कांग्रेस के लिए,
Uddhav thlare ने साफ साफ कहा हुआ है कि हम जो छह सीट में से दो सीट हमारे मित्र पक्ष को देते हैं, एक तो उत्तर मुंबई, दूसरा उत्तर मध्य मुंबई. ये दोनों सीट से आप चुनाव लड़ेंगे, आपके उम्मीदवार कौन हो सकते हैं और सेटिस्फाइड है क्या आप दो सीट?
सांगली सीट को लेकर भी उन्होंने
और सांगली भी नहीं छोड़ेंगे।
काम नाही.
हम आज साढ़े छः बजे मीटिंग है, उसमें आज तय होगा. हमारी कोशिश है कि जो जगह कांग्रेस की है, कांग्रेस वहाँ विन हो सकती है, क्योंकि कांग्रेस ने पहले ही भूमिका रखी थी कि मेरिट के आधार पर डिसीजन हो, और हम चाहते हैं कि मेरिट के आधार पे हो, क्योंकि बीजेपी को हराना है तो उस तरह की चीज़ें होना चाहिए. इसलिए सांगली हो, भिवंडी हो, मुंबई की जगह हो, उस पर आज शाम को साढ़े छः बजे चर्चा होगी और उस पर आज निर्णय होगा. आज ये विषय हम क्लोज करना चाहते हैं, हमारे तरफ से हम कोशिश करेंगे.
मराठीमध्ये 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 मराठीत या नाना.
नाना, लेकिन Uddhav Thackeray ने साफ तौर पर कहा है, Uddhav Thackeray ने साफ तौर पर कहा या तो फ्रेंडशिप करो या तो फाइट करो, कोई फ्रेंडली फाइट नहीं होगी. इतने हार्ड वर्ड में जिस तरह से उन्होंने अपनी बातें रखी है, आपकी मीटिंग में कोई नतीजा निकलेगा? सांगली को लेकर भी उन्होंने साफ तौर पर कह दिया है,
क्या आप नेगोशिएट करने को तैयार है सांगली की सीट या भिवंडी की सीट?
वो तो फ्रेंडशिप को भी उनका।
मैं कांग्रेसी हूँ, मैं किसी के जैसे हार्ड वाली लैंग्वेज नहीं बोलता. मैं जब दोस्ती का हाथ बढ़ाता हूँ तो मैं दोस्ती पूरी निभाने की कोशिश करूंगा, लेकिन जो मैंने कहा है कि हम लोग मेरिट के आधार पर डिसीजन लेंगे, उसी आधार पर मैं कहूंगा. मैं उनसे भी ज़्यादा हार्ड बोल सकता हूँ, लेकिन मैं कांग्रेसी हूँ. सेकंड,
आता मराठीमध्ये मराठीमध्ये सांगलीच्या जागेवर जो वाद आहे.
सांगली सांगलीच्या जागेवरून वाद आहे आणि त्यावर विश्वजित कदम यांनी असं म्हटलंय की आम्ही जोपर्यंत तो निर्णय होणार नाही तोपर्यंत सर्व काँग्रेसच्या बैठकीला गैरहजर आहे.
सांगली असेल, भिवंडी असेल, मुंबई असेल, या तिन्ही जागेमध्ये काँग्रेस आग्रही आहे. आज संध्याकाळी साडेसहा वाजता मीटिंग आहे. त्या मीटिंगमध्ये या तिन्ही जागेवर चर्चा होईल आणि चर्चेतून मार्ग काढला जाईल. आज संध्याकाळपर्यंत हा निर्णय होईल.
एक मुद्दा असा आहे, बा- बाबा तुमच्या बाजूला बसले, सातारा आणि भिवंडीमधले आतापर्यंत होऊ शकते का की चर्चा अशी की राष्ट्रवादी आणि त्यांच्या नेत्यांनी त्यांची इच्छा आहे की प्रकाश चव्हाण तिथे उमेदवार असावे, जेणेकरून तिथे मिळू शकतं.
मुद्दा असा आहे की काही ठिकाणी आपण पाहिलं की वर्ध्याला पण पवार साहेबांच्याकडे कॅन्डिडेट नव्हते, आमचा कॅन्डिडेट त्यांनी घेतला. तर त्यांचे प्रस्ताव असतात. कारण आखरी मी मगाशी सांगितलं की मग उद्धव साहेबांचा गट असो किंवा पवार साहेबांचा गट असो, जिथं उमेदवार नाही, मेरिट नाही, अशा ठिकाणी आग्रही राहू नये. कारण की आपली सगळ्यांची आमची भूमिका आहे, त्यांची पण भूमिका तीच आहे की बी जे पीला महाराष्ट्रातून सत्ते हद्दपार करायचा, त्या आधारावर हे सगळे निर्णय व्हावे. साताऱ्याचाही प्रस्ताव आलेला आहे जसं तुम्ही सांगता त्याप्रमाणे, पण त्या विषयावर पण आज चर्चा होईल. आणि मी तुम्हाला सांगतो की आम्ही सामोपचाराने, आमची भूमिका आहे की सामोपचाराने हे प्रश्न सुटावे. पवार साहेब हे ज्येष्ठ नेता आहेत, Uddhav thlare साहेब सुद्धा त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत आणि मला वाटतं की काँग्रेसने मांडलेली भूमिकेला ते मान्य करतात.
बाबा, पण तुमची भूमिका काय आहे? तुम्हाला इच्छा आहे का?
मी सांगितलं, मी त्या बाबाचीच भूमिका सांगितली, मी पक्ष म्हणून भूमिका मांडली.
नाही नाही, बाबांची इच्छा.
हां,
सर, फडणवीस म्हणतायत की वर्ध्यातून पवारांनी, म्हणजे Shard पवारांनी वर्ध्यातून काँग्रेसला हद्दपार केलं.
<laughs> बीजेपी हद्दपार व्हायला लागलेला आहे, त्याची चिंता करा म्हणा आमच्या मित्राला Devendr फडणवीसांना. हां,
Uddhav thackeray ने प्रेस कॉन्फ्रेंस में एक जो चीज़ कही कि हम कई जगहों पर प्रचार कर रहे हैं, शिवसेना कांग्रेस का भी प्रचार कर रहे हैं, तो ऐसी जगहों पे सांगली जैसी सीट पे अब कांग्रेस ने हमारा प्रचार शुरू कर देना चाहिए। या
शुरू हो गया. हमने कल ही आपने देखा होगा, यवतमाल में फॉर्म भरा गया, सबसे ज्यादा तो कांग्रेस ही थे. तो ये अलायंस में इस तरह की बातें नहीं होती. आज हम लोग बात कर लेंगे. मैं कांग्रेसी हूँ इसलिए मैं कांग्रेस के स्टाइल में जवाब देता हूँ, बस इतना मेरा जवाब है.
शिवसेना ने इक्कीस उम्मीदवार घोषित कर दिए हैं, क्या कांग्रेस कितनी सीट पर लड़ेगी ये फिक्स हो चुका है कम से कम?
हमारे इसमें किसके को जगह ज़्यादा मिली, ये हमारा किसका अपर हैंड है जगह वाटप में, ये हमारा डिसीजन नहीं है. हमने शुरुआत में कहा है कि हमारा डिसीजन यह है कि महाराष्ट्र में अड़तालीस जगह में महाविकास आघाड़ी जीते, उस आधार पर निर्णय हो, ये भूमिका हमारी है. किसको बाईस मिली, किसको पच्चीस मिली, ये हमारा डिसीजन नहीं है. कांग्रेस की भूमिका पहले से ही मेरिट के आधार पर रही है और कांग्रेस उसी लाइन पे काम कर रही है.
नाना, एक सवाल है कि प्रकाश आंबेडकर ने लगभग पच्चीस से सत्ताईस कैंडिडेट डिक्लेयर किया है, जिसमें नौ दस जगहों पर कांग्रेस से आमने सामने है।
नानाजी,
कांग्रेस पक्ष हो या फिर N C P Shard pawar group हो, इन तमाम पार्टियों को प्रकाश आंबेडकर डैमेज कर सकते हैं, नुकसान पहुंचा सकते हैं, क्योंकि वो आप लोगों के साथ अभी तक आप उनको ला नहीं पाए या वो आए नहीं।
इस बार प्रकाश आंबेडकर जी बीजेपी को डैमेज करने वाले हैं, वो उनकी चाल है, तो अच्छा है वो उनको डैमेज करे, क्योंकि जो लोग संवैधानिक व्यवस्था के विरोध में है तो वो संविधान बचाने के लिए मैं खुद प्रकाश आंबेडकर जी ने शिवाजी पार्क में जो सभा ली थी तो उसमें मैं भी शरीक हुआ था। तो उस समय में हमने ही कहा था कि जो लोग संविधान बचाने के लिए आगे आते हैं उनके साथ कांग्रेस पार्टी है। तो संविधान बचाने के लिए आ, वो उनने अगर कैंडिडेट खड़े किए तो वो हमें डैमेज नहीं करेंगे, संविधान बचाने के लिए बीजेपी को वो डैमेज करेंगे, ऐसा हमारी सोच है।
ऐसा क्या हुआ कि आपके साथ हुई, ऐसी इतनी बैठकें हुई आप लोगों की, कौन सी चीजें थी जो इतनी अनबन हुई कि अभी तक एनडीए के साथ नहीं आ पाई?
Back to back question.
उनको आगे बोलने दो, फिर बाद में हम बोलेंगे। चलो,
प्रकाश आंबेडकर जी को कैसा देखते हो कि उन्होंने आपको अटैक करते हुए ये बोला था कि आप बीजेपी कोई कई नेताओं के साथ क्लोज हो, इसलिए आप उनके लिए भी काम करते हो, प्रकाश आंबेडकर जी ने।
उन्होंने क्या बोला मैं उसका जवाब कल मैं अकोला में खुद जा रहा हूँ।